विद्यार्थ्यांसाठी गणेश उत्सवाचे औचित्य साधून श्री शिव शंभूराजे गणेश मित्रमंडळ प्रतिष्ठान उमरगा बोरी मार्फत प्रा BD Landge व गणेश मित्रमंडळ प्रतिष्ठान उमरगा यांनी गणेश विसर्जनाच्या दिवशी गावामध्ये पहिली ते आठवी पर्यंतच्या मुलांची स्पर्धा परीक्षा घेतली. स्पर्धेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि त्यामध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सोसायटीचे चेअरमन श्री RR Patil यांच्या हस्ते पारितोषिकेही देण्यात आली. सध्याचे युग हे स्पर्धेचे असून विद्यार्थ्यांच्या कला कौशल्यांना तसेच बुद्धीला चालना देण्यासाठी असे कार्यक्रम गावातून प्रत्येक सणावाराला घेतले पाहिजेत. यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो, असे प्रा BD Landge म्हणाले. कार्यक्रमासाठी गावचे सरपंच श्री राजेशजी खडप, माजी तंटामुक्ती अध्यक्ष श्री शेषरावजी लांडगे, प्रशांतजी साबदे, बाबासाहेब घाडगे, शशिकांत शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गणेश मित्रमंडळ प्रतिष्ठानचे सचिव विजय लांडगे, अध्यक्ष गोपाळ लांडगे, कार्यकर्ते गोविंद लांडगे, आकाश पवार, तिरुपती चामे, सदाशिव मेकले, औदुंबर सुरवसे, धीरज माळी, ऋतिक लांडगे, अंकुश लांडगे यांनी सहकार्य केले. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.